अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. सव्वीस तारखेला सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बुधवारी आहे महाशिवरात्री आणि या महाशिवरात्रीला आपल्याला काही विशेष सेवा उपाय करायचे असतात. कारण आपल्याला त्याचा फायदा का होतो तर त्या ज्या त्या तिथीला जे ते उपाय केले तर त्यामुळं आपल्यामध्ये सकारात्मकता एनर्जी जास्त येते किंवा सकारात्मकता गोष्टी घडतात. कारण त्यावेळेला बघा महाशिवरात्री असेल तर भगवान श्री शंकर साक्षात पृथ्वी तलावरती असतात आणि त्यामुळं आपण त्यांच्या सेवा केला तर त्याचा फायदा नक्की होतो. तर बघा या दिवशी आपल्याला अशा काही सेवा करायच्या आहेत, मुलांसाठी आईने आणि घरासाठी करायचे आहेत. आपल्या घराला वाईट नजर लागलेली असते, आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असतं. कारण कसं असते बघा, आपलं खूप चांगलं चाललेलं असतं, आपल्या घरात सगळे आनंदानं हसतं खेळतं घर असतं, आपल्या घरामध्ये मुलांची न चांगली न व्यवस्थित लग्न होऊन संसार सुखाचा, त्यांना मुलं बाळं झालेली असतात, मुलं वेल सेटल झालेली असतात किंवा मुली चांगल्या मार्काने पास झालेल्या असतात आणि आपल्या नवरा बायकोंचं संसार सुखाचा चाललेला असतो. त्यावेळेला आपल्याला नजर लावणारे लोक ह्या जगामध्ये खूप आहेत. आता म्हणाल तुम्ही हे कसं काय खरं, पण मी सांगते आत्ता तुम्ही स्वतः परीक्षण करा की तुमचं चांगलं झालेलं तुमच्या बाजूच्या लोकांना किंवा नातेवाईकांना किंवा विशिष्ट लोकांना अजिबात चांगलं वाटत नाही. तुम्ही तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती येऊन गेल्यानंतर तुमच्या घरामध्ये वाद होतात का बघा, किंवा काही वाईट घडतं का, तुम्ही आत्मपरीक्षण करा आणि मग लक्षात येईल तुमच्या. तसंच आपल्या घराला वाईट नजर लागलेली आहे ती काढण्यासाठी किंवा आपली मुलं बघा आजकाल मुलं फार चिडचिडी, हट्टी, हेकेखोर, चंचल असतील, अभ्यास केलेला लक्षात राहत नसेल किंवा अभ्यासच करत नाहीत, परीक्षेमध्ये चांगल्या मार्काने यश येत नाही, त्यासाठी सुद्धा हा उपाय आहे. पूर्वी कसं असायचं बघा, शिक्षकांना आपण घाबरायचो, आईवडिलांना घाबरायचो, आईवडिलांचा खूप मुलांवरती धाक होता, मुलं आईवडिलांचा रिस्पेक्ट किंवा शिक्षकांचा रिस्पेक्ट करायची. पण हल्ली बघा मुलं अजिबात शिक्षकांना घाब घाबरत नाहीत ना आईवडिलांना घाबरत नाहीत. आज तर मुलांना मारायला सुद्धा शिक्षकांना परमिशन आहे. जर मुलांना शिक्षकांनी मारलं तर मुलं त्याचा म्हणजे त्याच्यावरती पालकांना वेगळं सांगायचं किंवा आपण आत्महत्या करणं किंवा अजून काही वाईट गोष्टी करणं. आईवडिलांनी सुद्धा जर घरात एखादी गोष्ट मुलांना नाही म्हटले किंवा वाईट बोलले, मारले तर मुलं त्याचं मुलं विचित्र विचार करतात आणि मग दुसरंच काहीतरी घडत असतं. त्यामुळं आजकाल पालक किंवा शिक्षक अजिबात मुलांना बोलत नाहीत. त्यामुळं मुलं काय झालेत, खूप हट्टी, चंचल आणि हेकेखोर झालेत. त्यामुळं हा उपाय तुम्ही अशा मुलांसाठी करायचे. किंवा तुमची मुलं खूप चांगली आहेत, मुलं अभ्यास करतात, मुलांना यश येतं, तरीसुद्धा आपल्या मुलांना वाईट नजर लागू नये किंवा अजून यश यावं यासाठी सुद्धा तुम्ही उपाय करू शकता. या दिवशी बघा, महाशिवरात्री दिवशी तुम्ही रुद्राभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेक तुमच्या महादेवाची जे घरामध्ये पिंड असते त्यावरती करा किंवा तुम्ही पारद शिवलिंगाची जर पिंड मागवली तर अतिशय चांगलं. ही पारद शिवलिंगाची पिंड जर तुम्ही घरामध्ये आणला तर तुमच्या घरामध्ये खूप चांगल्या गोष्टी घडतात आणि तुम्हाला त्याचा फायदा खूप होतो. पारद शिवलिंगाची मूर्ती जर तुम्हाला हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, त्या लिंकवरून तुम्ही ती पारद शिवलिंगाची पिंड घ्या. त्या पिंडीबरोबर तुम्हाला वॉरंटी कार्ड मिळेल आणि ती पारद शिवलिंगाची जी पिंड आहे ती तुम्हाला ओरिजिनल आणि खात्रीशीर मिळेल. त्यामुळे तुम्ही लिंकमध्ये जाऊन ती ऑर्डर करू शकता. <clears throat> त्यानंतर बघा, रुद्रयंत्र, रुद्रयंत्रावरती सुद्धा त्या दिवशी रुद्राभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे रुद्रयंत्र नसेल तर रुद्रयंत्रसुद्धा तुम्हाला मी लिंक दिले, त्याच्यावरून तुम्ही ओरिजिनल रुद्रयंत्र मागवू शकता. त्याच्याबरोबर ओरिज कार्ड असेल, <clears throat> warranty card, ते सुद्धा तुम्हाला ओरिजिनल मिळेल. तुम्हाला इतर ठिकाणी सुद्धा मिळेल, पारद शिवलिंगाची पिंड मिळेल किंवा रुद्रयंत्र मिळेल, पण ते खात्रीशीर मिळेल असं नाही. त्यामुळं मी दिलेल्या लिंकमधून तुम्ही नक्की ते ऑर्डर करा. तर बघा काय करायचं, आपली मुलं सतत वारंवार आजारी पडणं, चंचल होणं, अभ्यास न करणं, त्यासाठी काय करायचे आपण, पिवळी मोहरी जी आपल्या पूजेच्या दुकानामध्ये मिळत्या किंवा केंद्रामध्ये मिळत्या ती पिवळी पिवळी मोहरी घ्यायची आणि तुम्ही देवघरामध्ये बसायचं, उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आणि त्यानंतर तुम्ही शिवगायत्री मंत्र म्हणायचा, शिवगायत्री मंत्र म्हणायचा किंवा ओम नमः शिवाय म्हणा किंवा <clears throat> Mahamrityunjay मंत्र म्हणायचा. आणि त्यानंतर ही मोहरी तुम्ही मुलांवरून क्लॉकवाईज सात वेळा उतरायची आणि ही एखाद्या झाडामध्ये किंवा एखाद्या कचऱ्याच्या ठिकाणी टाकून द्यायची. ही पिवळी मोहरी तुम्ही प्रत्येक मुलाला वेगळी घ्यायची, प्रत्येक मुलाच्या मोहरीवरती वेगळा मंत्र म्हणायचा. हे सगळं तुम्ही करायचं. घरावरून सुद्धा तुम्ही पिवळ्या मोहरीचा म्हणजे पिवळी मोहरी हातामध्ये घेऊन ती <clears throat> त्याच्यावरती महामृत्यू मृत्युंजय मंत्र किंवा शिवगायत्री मंत्र किंवा ओम नमः शिवायचा मंत्र म्हणून तीच मुख्य दरवाजाच्या चौकटीवरून सात वेळ उतरून ती मोहरी तुम्ही झाडामध्ये टाकायची, असं तुम्ही करू शकता. त्यानंतर बघा, एक ग्लास पाणी घ्यायचं, तो तांब्याचा ग्लास असावा आणि त्या तो ग्लास देवघरामध्ये ठेवायचं आणि याच्यामध्ये आपला उजवा हात झाकायचा आणि महामृत्युंजय मंत्र किंवा शिवगायत्री मंत्र एकशे आठ वेळा म्हणा किंवा ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा म्हणा आणि त्यामध्ये तुम्ही पॉझिटिव्ह बोलायचं. माझा मुलगा खूप अभ्यास करतो, माझ्या मुलग्याला यश आलेलं आहे, माझा मुलगा अजिबात चिडचिडपणा, हट्टीपणा, चंचलपणा करत नाही असं म्हणायचं. आणि शंकर पार्वती महादेवाला प्रार्थना करायची की तुमचा भरभरून आमच्या मुलांवरती आशीर्वाद आहे, मुलं खूप यशस्वी झाल्यात असं म्हणायचं. आणि तो ग्लास जो आहे तो रात्रभर त्या देवघरामध्ये ठेवायचा, त्याच्यावरती एखादी छोटीशी प्लेट झाकायची, डिश झाकायची आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही तुमच्या मुलांना प्यायला द्यायचं. एक मुलगा असेल तर एक ग्लासमध्ये करा, दोन मुलं असतील तर दोन ग्लासमध्ये करा. किंवा तुमचा पती वारंवार तुमच्याशी भांडतो, तुमचं ऐकत नाही किंवा घ त्याचं लक्ष घरामध्ये नाही, व्यसन आहे, तर त्यालासुद्धा तुम्ही एक ग्लास पाण्याचं देवघरामध्ये ठेवून मंत्र म्हणून जरी ते दुसऱ्या दिवशी दिलं तरीसुद्धा तुम्हाला फरक पडेल. या महाशिवरात्री दिवशी तुम्हाला शिवमहिमा स्तोत्र, गायत्री शिवगायत्री मंत्र, शिव अष्टोत्तर नामावली, महामृत्युंजय जप किंवा शिवलीला अमृतातला अकरावा अध्याय किंवा संपूर्ण शिवलीला अमृतचं पारायण शक्य असेल तर करायचे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला काय काय ह्या दिवशी सेवा करायची हे नक्की सांगते. काल भैरवाष्टकसुद्धा ह्या दिवशी तुम्ही म्हणायचं आहे. ह्या अशा बऱ्याच सेवा तुम्ही ह्या दिवशी करायचे. रुद्राभिषेक नक्की करा. माझ्या मुलीनं सुद्धा गेल्या वर्षी रुद्राभिषेक केलेला आहे, ह्या वर्षीसुद्धा माझी मुलगी ते रुद्राभिषेक करेल असं मला वाटतं, कारण तिचं ह्या वर्षी क्लास, ऑफिस, अभ्यास खूप आहे, त्यामुळे वेळ मिळाला तर ती नक्की करेल, नसेल तर शक्य झालं तर मी करेन, कारण माझा पाय जरासा दुखवला आहे पडल्यामुळं, त्यामुळं मला एवढा वेळ बसणं शक्य नाही. त्यामुळं झाली सेवा ती तर करा. शिव महादेवाच्या मनात असेल तर महादेव माझ्याकडून करून घेतील. हे उपाय तुम्ही नक्की करा. हे उपाय ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार आणि केंद्रानुसार आहेत, त्यामुळे उपाय नक्की करत जा. उपाय कसे वाटले तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स कमेंटमध्ये सांगा. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा व्हिडिओ. व्हिडिओला जास्त लाईक केल्यामुळं मला खूप बरं वाटेल. त्याबरोबर शेअर करा मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी, कारण कोणाला नाही कोणाला हे उपाय जर ऐकले, माहिती झाले, त्यांच्या मुलांसाठी ते करू शकतील, मुलांच्या अडचणी दूर होतील, त्याचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. त्याबरोबर नवीन कोणी माझा व्हिडिओ बघत असेल तर माझ्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि माझ्या मुलीनं सुद्धा डेली व्लॉग किंवा लाँग व्हिडिओ बनवलेले आहेत, तिच्यासुद्धा व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, तुम्ही कुणाचेही व्हिडिओ बघा यूट्यूबला, कोणाचाही व्हिडिओ जर असला तर तुम्ही नक्कीच त्यांना सबस्क्राईब करत जा, कारण तुमच्या एका सबस्क्राईबमुळं व्हिडिओ जो बनवतो त्याला खूप प्रोत्साहन मिळतं.
तुमचं काहीच नुकसान होत नाही तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे. त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. माझ्या मुलीच्यासुद्धा व्हिडिओना जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, कारण माझ्या व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करता. मी बऱ्याचदा रोज सांगते आता ह्या आठ दिवसात तर माझं माझ्या मुलीचंसुद्धा मी लिंक दिलेली, तिथं तुम्ही जाऊन एक लिंकवरती क्लिक करा आणि एक सबस्क्राईब करा. खूप बरं वाटेल तिलाही, कारण ती स्टडी, ऑफिस, बाकीच्या सगळ्या गोष्टी करून ती यूट्यूब चॅनल बनवते, एक तिला आवड आहे म्हणून. त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या मुलांचं आयुष्य चांगलं घडो, तुमचं घर, तुमचा संसार सुखाचा हो, ही महादेवाच्या चरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.